नमस्कार. प्रभाग क्रमांक दहामधून तुम्हाला शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर तुम्ही काय सांगाल, इथल्या प्रभागाची स्थिती सध्या काय आहे? ह्या प्रभागाचा हवा तसा विकास झालेला आहे असं तुम्हाला वाटतं का?
जय महाराष्ट्र. नमस्कार. मी आकिब मसूद कोहारी, बदलापूर गावातून अधिकृत शिवसेनेचा उमेदवार, प्रभाग क्रमांक दहा बी मधनं. वडील माझे नगरसेवक होते इथे पंचवीस वर्ष आणि हवा तसं बिलकुल काम झालं आहे म्हणून लोकांनी पंचवीस वर्ष निवडून दिला. आता पुढचे इथे आमच्या इथे बिल्डिंग्ज आणि दुसरे समस्या आहेत फ्युचरसाठी, तर ते आम्ही ते समस्याला पार पाडणार.
बरं, तुमची राजकीय वाटचाल कशी राहिली?
बिलकुल माझ्या वडिलांसारखी राहील.
हं.
सर्व जाती धर्माचे लोकांना घेऊन मी पुढे राबवणार सर्व काय. आणि माणसांनी घरात घर आलेल्या माणसाचं काम व्हावा हीच आमचं समाजकारण आहे. याला मी अर्थात राजकारण म्हणतो.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
मतदारांचा विश्वास नक्कीच आहे माझ्याजवळ माझ्याकडे. माझी रॅली बघाल किंवा माझे जे जोडीदार आहे श्री सुवर्णताई भगत, आमचा पहिलेपासनं सा घ घरोबा आहे एकमेकांशी आणि लोकांचे आमचे संवाद आहे आणि लोकांचे प्रश्न आम्ही मागचे पाच सात वर्ष वडील ऑफ झाल्यानंतरसुद्धा आणि इवन सुनील शेठ ऑफ झाल्यानंतरसुद्धा आम्ही पार पाडलेत, म्हणून आम्हालाच लोक संधी देतील याची मला पूर्णपणे खात्री आहे.
तुमचं पुढचं विजन काय असणार आहे? आज तुम्ही मतदारांना भेटत आहात, तर तुम्ही साधारणतः कुठले मुद्दे घेऊन आज त्यांना भेटत आहात?
पुढचे जे फ्युचरचे मुद्दे आहेत, जसं बदलापूर गावात प्लेग्राऊंडचा इश्यू आहे, दुसरे काय गली वगैरेचे कामांची जिम झाली, ह्या सगळी गोष्टी आम्ही हे जबाबदारी आहेत, हे डेव्हलपमेंट, मग गार्डनचे डेव्हलपमेंट हे पूर्णपणे आम्ही पार पाडू.
बरं, तुम्ही आता सध्या प्रभागामध्ये फिरत आहात, मतदान मतदारांच्या भेटी घेत आहात, तर एकूण साधारणतः मतदारांच्या काय समस्या आहेत आणि प्रभागामध्ये सुद्धा तुम्हाला काय समस्या जाणवल्यात?
मला गटरचा एक्सटेंडेड एक्सटेंड करायचे आहेत गटरची साईज, ते समस्या आहेत.
हं.
डी पी रोडची समस्या ते आम्ही मागील पार पाडली आणि दुसरे जे पण समस्या आहेत ते आम्ही पूर्ण पार पाडू.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
आमचा का काम आहे आणि पुढील मतदार आम्हालाच निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे लोकांची कामं करतो.
बरं, आता तुमचं नेतृत्व हे वामनदादा म्हात्रे आहेत आणि तसंच आत्ता खासदार श्रीकांत शिंदे येऊन गेलेत, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं, तर हे नेतृत्व तुम्हाला कसं वाटतंय?
बिलकुल तरुण तरुण तरफदार नेतृत्व आहे.
आम्हाला एकदम खूप चांगला वाटतो. आम्ही स्वतः तरुण आहोत. पूर्ण तरुण मंडळी, इवन बदलापूरमधली पूर्णच तरुण मंडळी आमच्या नेतृत्वाच्या पाठीशी आहे. ते आम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभणार.
बरं, ह्या बदलापूर गावामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन वस्ती येत आहेत, इव्हन नवीन टोलेजंग इमारती बांधल्या जात आहेत आणि त्याचबरोबर येणाऱ्या नवीन ह्याच्याबरोबरच अनेक समस्या देखील उद्भवतात. त्यांना पाणी, लाईट वगैरे हे सगळ्या समस्या असतात. तर ह्या सगळ्या तुम्ही कशा पद्धतीने हे करणार आहात?
पाणीची आम्ही पाईपलाईन टाकून दिली, पण त्याच्यामध्ये काय पाणी आलं नाही.
हं.
आता अडीचशे कोटी आमचे कुटुंब प्रमुख श्री वामन म्हात्रे यांनी सँक्शन करून आलेत पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेबांकडून. आता त्याची अंमलबजावणी आम्ही जबाबदारीने करणार. तसंच डी पी रोडचं आम्ही मागे ओपनिंग केलं आहे, त्याचं जोरात खूप जोरात कामसुद्धा चालू आहे. मग त्याला ॲडजसंट आम्ही ग ड्रेनेज सिस्टम आणि पाण्याची लाईन टाकून लोकांच्या समस्या दूर पाडू. नमस्कार, मी आकिब मसूद कोहारी, बदलापूर गाव प्रभाग क्रमांक दहा ब चा आ अधिकृत उमेदवार शिवसेनेचा. मी आपल्याला आवाहन करतो की म मला आणि श्री सु श्रीमती सुवर्णताई भगत यांना आणि ब थेट नगराध्यक्षाला वीणा वामन म्हात्रे यांना आपण बहुमूल्य मतांनी विजय कराल अशी मला खात्री आहे.